माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने महाडमधील प्रसिद्ध कोहिनूर मित्रमंडळ महिला मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री गणेश जयंतीचे औचित्य साधून सत्यनारायणाची महापूजा महाप्रसाद आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन शहरातील बडोदा बँक समोरील प्रमुख मार्गावर करण्यात आले होते यास महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत महायुतीचे महाडचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सुकन्या कोमल गोगावले तसेच मनसेचे दक्षिण रायगड उपजिल्हाध्यक्ष चेतन उतेकर शिवसेना शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे सिद्धेश पाटेकर जितेंद्र सावंत यांच्यासह विविध मान्यवर तथा हजारो महिला व गणेश भक्तांनी प्रचंड गर्दी करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला स्नेहल जगताप या स्वतः दुचाकीवरून महाड शहरातील माघी गणेशोत्सव स्थळी भेट देत असल्याचे चित्र या निमित्ताने पाहवायस मिळाले आमदार गोगावले यांच्या सुकन्या कोमल आणि बिपिन मामून यांच्यातील ऋणानुबंध आणि स्नेह या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहावयास मिळाला यावेळी महामुनकर यांनी सर्व मान्यवरांचे यथोचित स्वागत आणि सत्कार केला आपल्या चटकदार मसाल्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या खातू मसाले कंपनीचे मालक श्री शालिग्राम खातू यांचे विशेष सौजन्य व सहकार्य या समारंभासाठी लाभले होते उपस्थित प्रत्येक मान्यवरांचे मंडळातर्फे यथोचित स्वागत व सन्मान करण्यात आला मंडळातर्फे उपस्थितांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते त्याचा हजारो गणेश भक्तांनी लाभ घेतला कोहिनूरचे संस्थापक बिपिन मामुनकर स्वतः जातीने सर्व समारंभावर विशेष लक्ष ठेवून होते या कार्यक्रमासाठी अध्यक्ष संतोष थरवळ संदीप ठोंबरे गणेश शिर्के शिवाजी दरेकर उमेश साळुंखे प्रवीण नगरकर मनोज घरटकर तथा महिला मंडळातर्फे अध्यक्ष सोनाली दरेकर उपाध्यक्ष दीपाली मोरे खजिनदार कोमल शेठ यांच्यासह सिद्धी धुमाळ दीक्षा शिंदे सुरेखा घरटकर आरती साळुंखे विद्या साळी स्नेहल मामुनकर व कोहिनूर मित्रमंडळाच्या सर्व पुरुष व महिला सदस्यांनी प्रचंड मेहनत घेतली तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी